देवा भाऊ चषक कुस्ती स्पर्धेत हर्षवर्धन सदगीर ठरले महाराष्ट्र केसरी, बावनकुळे यांची मोठी घोषणा. शेवगावमध्ये रंगलेल्या देवा भाऊ चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचा थरार, प्रसिद्ध पैलवान, प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि उपस्थित दिग्गज मान्यवरांच्या गौरवपूर्ण भाषणांनी वातावरण भारलेलं होतं. वंदे मातरम क्रीडा व सांस्कृतिक मंडळ आणि तालुका तालीम संघाच्या संयुक्त विद्यमाने खंडोबा नगर येथे ही स्पर्धा पार पडली. या पारितोषिक वितरण समारंभात महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं की एक गाव एक क्रीडा चॅम्पियन या योजनेद्वारे प्रत्येक गावात एक खेळाडू घडवण्याचा शासनाचा संकल्प आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली खेळ क्षेत्रात महाराष्ट्र आघाडीवर असेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार विठ्ठल लंघे, केदारेश्वर कारखान्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रतापराव ढाकणे यांची प्रमुख उपस्थिती होती. कुस्ती लढतीमध्ये महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर यांनी पृथ्वीराज पाटील यांच्यावर विजय मिळवला, तर महिला कुस्तीत सोनाली मंडलिक हिने हरियाणाच्या उषा कुमारीवर मात केली. अरुण मुंडे या स्पर्धेचे संयोजक आणि भाजप प्रदेश सचिव यांनी आपल्या भाषणात सांगितलं की शेवगावमधून राष्ट्रीय दर्जाच्या स्पर्धा घडवण्याचं स्वप्न आता प्रत्यक्षात येत आहे. प्रेक्षकांमध्ये मोठ्या संख्येने कुस्तीप्रेमींनी उपस्थित राहून स्पर्धेचा आनंद घेतला. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.